तुम्हाला मी गंमत सांगतो, रत्नागिरीला सावरकरांना स्थानबद्ध करून ठेवलेलं होतं. स्थानबद्ध करणं म्हणजे काय, तर रत्नागिरीच्या ज्या तुरुंगामध्ये सावरकर अडीच वर्ष होते त्या अडीच वर्षांनंतर सावरकरांना असं सांगितलं गेलं की आता तुम्ही तुरुंगात न राहता रत्नागिरीमध्ये तुमच्या तिथे एका घरामध्ये राहा आणि त्या घरामध्ये राहत असताना रत्नागिरी शहराच्या बाहेर, रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही. जायचं असेल तर कलेक्टरची परवानगी घ्यायला लागेल, तुमच्या घराबाहेर पहारे असतील, पण तुम्ही तुमच्या घरात तुमच्या माणसांसोबत राहू शकाल. म्हणजे त्यांची मुक्तता झाली होती असं समजण्याचं कारण नाहीये. एकोणावीसशे अकरा साली त्यांना जी अटक केली, तिथनं दहा वर्ष एकवीस पर्यंत अंदमानामध्ये, तिथनं पुन्हा अडीच वर्ष रत्नागिरीमध्ये, नंतर ये-, पुण्याला येरवड्यामध्ये, असा सगळा प्रवास झाल्यानंतर पुढची पुन्हा तेरा वर्ष सावरकरांना रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करून ठेवलेलं होतं. या ठिकाणाहून तुम्ही बाहेर जायचं नाही, तुम्ही राजकीय विषयांवरती लिहायचं नाही. म्हणजे एकोणावीसशे अकरा ते एकोणावीसशे सदतीस अशी सत्तावीस वर्षांची एक जन्मठेप आणि दोन वर्ष सावरकरांनी भोगली आहेत बरं का. मग एका जन्मास एक जन्मठेप असा जर न्याय असेल तर ती एक जन्मठेप त्यांची भोगून झाली आहे, त्यांच्यावरती आक्षेप घेण्याचं तुम्हाला काहीच कारण नाही. हे सांगितलं पाहिजे स्पष्टपणे. तर सांगायचं मुद्दा की जेव्हा सावरकर त्या रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध आहेत तेव्हा त्यांना राजकीय दृष्ट्या लिहिण्यावर बंदी आहे आणि तिथपासून या हिंदुत्व प्रकरणाचा कुठेतरी एक खुलासा व्हायला सुरुवात झालेली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, रत्नागिरीला सावरकर आहेत आणि तिथे एका मासिकामध्ये, एका साप्ताहिकामध्ये सावरकरांनी लिहिलेले लेख छापले जात आहेत. ते लेख राजकीय विषयांवरचे आणि ते लेख कुठल्या विषयांवरचे, त्या काळामध्ये जे हिंदू मुसलमानांचे दंगे होत आहेत त्या दंग्यांवरती सावरकर लेख लिहित आहेत. आता गंमत बघा, सावरकरांचं हस्ताक्षर ब्रिटिश पोलिसांना माहिती आहे, सावरकरांचं हस्ताक्षर ब्रिटिश गुप्तहेरांना माहिती आहे. अशा वेळेस रत्नागिरीच्या घरामध्ये सावरकरांना भेटायला जी तरुण मुलं यायची त्या तरुण मुलांकडनं सावरकर काय करायचे, ह्या तेव्हा काही लॅपटॉप नव्हते, कम्प्युटर्स नव्हते, सावरकरांनी हस्तलिखित करून ठेवलेले लेख त्या तरुण मुलांकडनं त्यांच्या लिपीत लिहिले, त्यांच्या अक्षरात लिहिले जायचे. मग तो मुलगा तो लेख त्या संपादकांना नेऊन द्यायचा आणि मग त्या संपादकांना तो लेख नेऊन दिल्यानंतर कुठल्या तरी वेगळ्याच टोपण नावानं तो लेख छापला जायचा. अशा पद्धतीने सावरकरांनी स्थानबद्ध असताना काय केलं, त्याची उत्तरं ही आहेत. मग सावरकर स्थानबद्ध होते आणि त्यांनी लिहिलेलं अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर पंजाबी भाषेत प्रकाशित झालं. कसं झालं हा प्रश्न नाही पडत आपल्याला. भगतसिंगांची आणि सावरकरांची भूमिगत रत्नागिरीला भेट झाल्याचे काही जण उल्लेख सांगतात, ती कशी झाली हे माहिती नाही आपल्याला. सावरकर स्थानबद्ध असताना सावरकरांनी सगळ्यात मोठं काम केलेलं आहे ते म्हणजे हिंदूंना जागं करण्याचं काम.